त्यानंतरचा त्यानंतरचा विषय सा- सादर करीत आहे. हाय पाण्यामध्ये नाही पाहिला कधी.
Hello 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 check hello hello मॉनिटरला थोडासा अजून. Hello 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 hello. मघाचाच विषय आहे मारीच राक्षसाचा आणि त्या तो राक्षस जो सोन्याचा हरण म्हणजे सुवर्ण हरणाचं रूप त्यानं घेतलेलं असतं, त्यावेळेस ती सीता सांगते की ते हरण मला दावाना, हरण दावाना. तो विषय कसा सादर करते बघा. अहो पतिराया वेळ जातोय वाया, अहो पतिराया वेळ जातोय वाया, सांगा हो तुमच्या बांधवांना, सांगा हो तुमच्या बांधवांना, दिसतोय बुवा हा हा हरण दावाना, दिसतोय बुवा हरण हरण दावाना, दिसतोय बुवा हरणवाना, हरण दावाना. पटला विषय? हरण हरण दावाना, हा दिसतोय बुवा हरणवाना, दिसतोय बुवा हरण दावा, दिसतोय बुवा हरण दावा. अहो पतिराया वेळ जातोय वाया, अहो पतिराया वेळ जातोय वाया, सांगा हो तुमच्या बांधवांना, सांगा हो तुमच्या बांधवांना, दिसतोय बुवा हरणवाना, दिसतोय बुवा हरण दावा, दिसतोय बुवा हरणवाना. हा, आता इथं बुवा म्हणतील की बुवा हरण दावाना असं का म्हणतायत? तर ती सीता काय म्हणते, मला बुवा बघायचंच आहे, मला बुवा हरण दावाना, मला बुवा मला बुवा हरण दावाना. पटला विषय? बुवांना बुवा म्हणत नाहीये. दिसतोय बुवा हरण दावा, दिसतोय बुवा हरणवाना, दिसतोय बुवा हरणवाना.
वनवास खेडी खेडी पळविल्या होत्या सीतेला, हे घेऊन सोंग मारीच राक्षस आला. त्याची पाहून काया नाही दिसली माया, त्याची पाहून काया नाही दिसली माया. जो तो पाहून खटलाला, जो तो पाहून खटलाला, दिसतोय बुवा हरणवाला, दिसतोय बुवा हरणवाला. अहो पतिराया वेळ जातोय वाया, अहो पतिराया वेळ जातोय वाया. सांगा हो तुमच्या माधवाला, सांगा हो तुमच्या माधवाला, दिसतोय बुवा हरणवाला, दिसतोय बुवा हरणवाला. या ठिकाणी लोककलेचे चाहते श्री तुकारामजी वारंगे उर्फ तात्या यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळ आपला आभारी आहे, धन्यवाद. बरं, त्यानंतरचा एक विषय वाचायचा आहे, मला वाटलं गुपित ठेवायचं आहे का काय. बरं, हा, लोककलेचे चाहते श्री तुकारामजी वारंगे उर्फ तात्या यांचं असं म्हणणं आहे की दोन गाणी जरा जास्त घ्या, बुवांच्या बारीला कोण थांबणार नाही. आता हे मी म्हटलं चला, त्यांनी मला असा गुपित संदेश दिलेला आहे म्हणून मी ते वाचलं नाही, त्यासाठी एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळ आपला आभारी आहे, धन्यवाद. हे सांगते ही कथा पाहून व्यथा. आता मला असं वाटतं इथं मला वन मॅन शो करायला लागणार आहे. बुवांना तुम्हाला तुम्ही उगाचच सुपारी दिली तर, हा, कारण तुम्हाला जे काय हवं होतं shaktitura, डबलवारी, लावणी बिवणी झाला काय तो आम्हीच एकदाच करून गेले असते, बुवांची सुपारी पण आम्हाला दिली असती तर. हा, बरोबर आहे ना? हा, असो तरी पण बघा बुवा, तुमच्यात काय बुवाच्यात दम नाही ना? बुवाच्यात दम आहे काय? बुवाच्यात बुवाच्यात दम नाही ना, म्हणून आता मला इथं जबाबदारी घ्यावी लागते. बघा, हे सांगते ही कथा पाहून व्यथा, पर्वा करे ना कशाची, पर्वा करे ना कशाची, नसता सहमत मताशी, नसता सहमत मताशी, हा बुवा जटा उपटतो स्वतःची. काय म्हणते, काय म्हणते हा बुवा म्हणजे कोण? परत शंकरांचा विषय. समुद्र मंथन ज्यावेळेस झालं होतं आणि त्यावेळेस समुद्र मंथनातून जो प्रकार घडला होता त्यावेळेस देवतांच्या वाट्याला विष आलं आणि ते आता देवतांवरती कोणतरी संकट आलं की ते शंकरांकडे जायचं जायचं आणि त्यांना सांगायचे की तुम्ही हा याच्यावर काहीतरी उपाय काढा. त्यावेळेस शंकरांनी ते विष स्वतः प्राशन केलं, पण त्याचा त्याचा एवढा त्यांना त्रास व्हायला लागला त्या विष प्राश-, प्राशन केल्यानंतर की शंकर स्वतःची जटा उपटायला लागले. ही जी जटा आहे ती त्यांच्या केसात जी जट होती ते स्वतःच ते उपटायला लागले. तो विषय सादर करते. हे सांगते ही कथा पाहून व्यथा, सांगते ही कथा पाहून व्यथा, पर्वा करे ना कशाची, पर्वा करे ना कशाची, नसता सहमत मताशी, नसता सहमत मताशी, हा बुवा जटा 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 उपट, जटा जटा बुवा जटा उपटतो स्वतःची. माझ्या तोंडून मी उगाच चावट गात नाही आणि माझ्या तोंडून जे उच्चार निघतात तुम्ही रेकॉर्ड करत असाल तर ते रेकॉर्ड करा आणि ते परत परत ऐका. जटा उपटतो स्वतःची, तुम्हाला काय ऐकायला येते ते घ्या बिनधास्त. हा, नसता सहमत मताशी, नसता सहमत मताशी, हा बुवा जटा उपटतो स्वतःची, नसता सहमत मताशी, नसता सहमत मताशी, हा बुवा जटा उपटतो स्वतःची. हा बुवा जटा उपटतो स्वतःची. संकट काळी विपरीत वेळी येती या शरणाशी, देव येती या शरणाशी.
समुद्र मंथन अमृताचे चाटू लागलं ना हाताशी, चाटू लागलं ना हाताशी. ते अमृत सोडून विष मिळाले, अमृत सोडून विष मिळाले. वाट झाली गाढवांची, वाट झाली गाढवांची. नसता सहमत, नसता सहमत मताशी, नसता सहमत मताशी. हा बुवा जटा उपटतो स्वतःची, नसता सहमत मताशी. हा बुवा जटा उपटतो स्वतःची.